संभाजीनगरच्या फुलंब्रीत वडोद बाजार या ठिकाणी पोलिसांनी कारवाई करत लाखोंचा गुटखा नष्ट केलाय. अवैध मार्गाने विक्री होत असलेल्या गुटख्यावर पोलिसांची करडी नजर आहे. जप्त गुटख्याचा साठा वडोद बाजार परिसरामध्ये खड्डा खोदून नष्ट करण्यात आलाय. जळगावच्या एरंडोल येथील आदर्श नगरमध्ये तरुणाने राहत्या घरामध्ये गळफास घेत आत्महत्या केली आहे. तर रोनित ठाकरे असं या तरुणाचं नाव आहे. आत्महत्येचं कारण अद्याप समजू शकलेलं नाहीये. नाशिक पेठ महामार्गावर चालत्या वाहनांवर चढून मालाची लूट करणाऱ्या टोळीला पोलिसांनी जेरबंद केलाय. तर सुरगाणा तालुक्यातील आठ जणांच्या सराईत टोळीला मुद्देमालासह अटक करण्यात आली आहे. तर इचलकरंजीतील शहापूर पोलिसांनी चोरी प्रकरणामध्ये तरुणीसह दोघांना अटक केली आहे. दोघांनी मिळून भर दिवसा एका घरातून तीन लाखांचे दागिने लंपा-, लंपास केले होते. दरम्यान पोलिसांनी चोरीतील दागिन्यांसह गुन्ह्यात वापरलेली बुलेट, मोबाईल असा साडेचार लाखांचा मुद्देमाल जप्त केला आहे.